राम राम म्हटलं राव, भेटला का नाही हप्ता? वाट पाहत असताना हप्त्याची, म्हणूनच तर या व्हिडिओवर आले, नाही तर आले धोरण असे तुम्ही. तुम्ही तर तसे आता आजकाल काय चालू आहे तुम्हाला सर्व परिस्थिती सांगतो. आणि काय आहे, महाराष्ट्रामध्ये हप्ता काहून लेट होत आहे? कारण की बाकीच्या स्टेटमध्ये जर का काही अशा योजना चालू असतील तर त्याचे हप्ते वेळेवर येतात, लाडक्या बहिणीचे हप्ते वेळेवर येतात, परंतु हा हप्ता का लेट होत आहे, याच्या मागे मोठं कारण काय? तर चला या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल माहिती घेऊया. बघा, जर का शासनाला जर का आपण म्हटलं तर शासन म्हणते आमच्याकडे निधी नाही. सगळ्यात मोठा प्रश्न आहे शासनाचा की निधी कुठून द्यावा. याला बाया नाचवायला पैसा, याचे कार्यक्रम असले, याच्या जंक्शन पार्ट्या चालतात, याला तिकडे पैसा आहे, निवडणूक आले की अमाट पैसा येते, कुठून येते ते नाही माहीत, पण येते. ते झाल्यानंतर <clears throat> काही याचे घपले करायचे असले, 175 कोटीचा म्हणा, 200 कोटीचा म्हणा, 300 कोटीचा म्हणा, ते घपले आरामात होतात, त्याच्यासाठी याच्या इकडे निधी आहे. परंतु शेतकऱ्यांचा जर का नमोचा हप्ता द्यायचं वांदे येतात त्यावेळेस काय होते की याच्याजवळ निधी नसते. पण नमो शेतकरी सन्मान निधीची योजना आता सुरू करण्यात आली आहे, त्या अंतर्गत आपल्याला 2000 रुपये मिळतात आणि जर 3-4 महिन्यावर ते आपल्याला पैसे मिळत असतात. आता 4 महिने उरकून 6-7 महिने होत आहेत, 7 महिने होत आहेत बहुतेक, 7 महिने होत आहेत, तरी आपल्याला पहिला हप्ताच अजून खात्यामध्ये आला नाही. तर बघा, पहिला हप्ता जर का खात्यामध्ये आला नाही तर तुम्ही म्हणजे आता सातवा हप्ताच आपल्या खात्यामध्ये आला नाही आणि आठवा हप्ता हा एकसाथ येईन का? तर हो, येऊ शकतो. जर का अधिक जर का उशीर झाला, जर का डिले झालं की समजा बा आता काही कारणास्तव शासनाच्या इकडे काही समजा अधिक थोडा विलंब झाला किंवा 1-1.5 महिन्याचा अधिक जर का विलंब झाला तर हो तुमच्या खात्यात दिवाळीला दोन्ही हप्ते एकसाथ यायचे पूर्ण पूर्ण शक्यता आहे. म्हणजे तुमची दिवाळी जंक्शन होऊ शकते, परंतु ते शासनावर डिपेंड करते की दोन्ही हप्ते देणार आहे की नाही. तर ते शासनाने द्यायला पाहिजेत, कारण की 4-4 महिन्याचे 8 महिने होऊन जातात, तर दोन्ही हप्ते एकसाथ, कारण की एक वेळ व्हायला वाटते तिसरा आणि चौथा हप्ता बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यात हा दोन्ही एकाच वेळी आलेला होता, आचारसंहिता वगैरे लागलेली होती त्यामुळे होता वाटते हा बहुतेक सहावा का असाच काहीतरी कोणता हप्ता होता, हे दोन्ही हप्ते एकसाथ शेतकऱ्यांच्या खात्यात आले होते. त्यामुळे होऊ शकते की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुन्हा दोन्ही हप्ते एकसाथ येऊ शकतात, परंतु याची गॅरंटी नाही आहे मित्रांनो. कसं आहे, त्यावेळेस इलेक्शन होते, इलेक्शन असल्यामुळे शेतकऱ्यांना एक लॉलीपॉप देण्यात आलेलं होतं, परंतु सध्या लॉलीपॉप द्यायचं तसं काहीही नाही आहे की शेतकऱ्यांना लॉलीपॉप दिला जाईल. त्यामुळे हो एवढी तर काही गॅरंटी नाही हो, पण पॉसिबिलिटीज आहेत. कसं आहे, सर्व मराठी आरक्षणामध्ये गुंतले आहेत, सर्व OBC शेतकरी मराठ्यांच्या विरुद्ध आरक्षण करत आहेत, महाराष्ट्रातलंच महाराष्ट्रात आरक्षण चालू आहे. त्यामुळे सरकार काय करत आहे, त्या इकडे नमोच्या हप्त्याच्या इकडे एवढं ध्यान देऊ नाही राहिली. कारण की बघा, मराठ्याचं म्हणणं आहे आम्हाला OBC कोट्यातून आरक्षण पाहिजे, OBCचं म्हणणं आहे तुम्ही सेपरेट आरक्षण घ्या, आमच्या यात काय लिहिता. तर तसे ते दोन आंदोलन झाले आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला काही पडायचंही नाही आहे. तुम्हाला ज्या आंदोलनाला सपोर्ट करा तुम्ही बिंदास करू शकता, कारण की आजही माणसाच्या DNAमध्ये कास्ट घुसलेली आहे. माझं तर म्हणणं आहे बा आरक्षण खतमच करून टाकायला पाहिजे ना, आरक्षण नाही ना कोणाला ना कोणाला काहीच, ज्याला खरंच गरज आहे त्याला तुम्ही द्या. जसे की आदिवासी वगैरे आहेत त्याची जर का तुम्ही योग्य पडताळणी केली तर त्यांना आरक्षण द्या. परंतु काय आहे, खरं खरं काही काही कम्युनिटी अशा आहेत की ज्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे, पण जर का कोणी IAS असेल, IPS असेल आणि तरी तो आरक्षणाचा फायदा घेत असेल, तो गावाचा सरपंच होते तरी तो आरक्षणाचा फायदा घेते, तो मोठा अधिकारी होते तरी तो आरक्षणाचा फायदा, त्याचं आरक्षण छाटू छाटू रद्द करावं माझं म्हणणं आहे. पण ज्याला गरज आहे खरंच त्याला द्यावं. कारण की बघा, जर का आरक्षणाचा विषय कसा आहे, शिक्षणाबाबत, पैशाबाबत यांना जे ज्यांना आरक्षण नसते ते मागे पडतात. की म्हणजे जे गरीब आहेत, ज्यांना खरोखर पिछड्या जमात जातीतून येतात, जमातीतून येतात, ते जर का खरोखर त्या गोष्टीतून येत असतील आणि त्यांना कसं आहे मग या बाकीच्या ज्या कॉम्पिटिशनमध्ये पुस्तकं वगैरे, क्लासेस वगैरे किंवा मग काय म्हणा एज्युकेशन तसं मिळत नाही, त्यामुळे काय होते ते मागे पडतात. आणि ते मागे पडल्यामुळे काय होते की ते भीडसंग कॉम्पिटिशन नाहीत करू शकत. आणि जर का त्यांनी भीडसंग कॉम्पिटिशनच नाही केली तर ते हमेशासाठी मागासवर्गीय राहतील. तर त्यालाच वर आणण्यासाठी शासनानं आरक्षण दिलेलं आहे. पण आरक्षण आता त्यात बी काय झालं आहे, काही काही लोक मोठमोठ्या पोस्टवर पोहोचलेले आहेत तरीच देखील ते आरक्षण घेत आहेत. तर त्यांचं आरक्षण शासनानं माझं म्हणणं आहे कट करायला पाहिजे. आणि हो, जे खरंच मराठ्यामध्ये बी जर का खरंच मागे असतील त्यांना खरंच आरक्षण द्या. ज्यांच्या घरी खरंच सरकारी नोकरीवर आहे, ज्यांच्या घरी चांगला एकरा पट्टा आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही आहे भाऊ, तर त्यांना आरक्षण नाही दिलं तरी चालेल. परंतु ज्यांच्याकडे खरंच नाही आहे त्यांना आरक्षण द्यावं असं माझं म्हणणं आहे. पण जाऊ द्या तो विषय, त्या विषयात मला पडायचंच नाही आहे. कमेंटमध्ये मला साधून लॉसान पाहा तुम्ही लय डेंजर माणसा. तर तुम्ही सांगा नमोचा हप्ता आता आपल्याला येऊ शकतो हा आणि पुढचा, त्यावेळी तुम्ही वाट पहा. जर काही अपडेट आली तर आपल्या चॅनलवर कळवतोच. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.